रणसंग्राम कर्जत नगरपरिषदेचा ह्या चर्चासत्र भाग सहामध्ये आपले सहर्ष स्वागत. रणसंग्राम कर्जत नगरपरिषदेचे या चर्चासत्रात आपल्याबरोबर सहभागी झालेत ओबीसी मोर्चा जिल्हा सरचिटणीस राजेशजी भगत साहेब.
नमस्कार.
राजेशजी, आपण आतापर्यंत राजकारण करत असताना सध्याच्या राजकारणातील फरक काय जाणवतोय?
बघा, पूर्वीच्या काळातलं राजकारण जर सांगायचं झालं, कारण लहानपणापासून आमच्या घरात राजकीय वारसा असल्याने अनेक वर्षापासून मी या राजकारणाला जवळून पाहत आलेलो आहे. पूर्वीच्या काळी आपल्या कर्जत तालुक्यापुरतं बोलायचं झालं तर सुर्व्यांसारखे आमदार होते, त्यांच्यावर लोक एक पक्षनिष्ठा म्हणून प्रेम करत होते, लोक सेवाभावाने करायचे. त्यावेळेला इतकी आर्थिक गणितं नव्हती. अगदी जुनी लोकं बोलतात त्याप्रमाणे अगदी शिवचिवड्यावर राजकारण चालायचं आणि त्या काळातलं जे राजकारण होतं ते छोट्या छोट्या लोकांच्या समस्यांवर होणारं राजकारण होतं. पण आजच्या युगातलं जे राजकारण आहे ते सर्वच प्रकारे खूप वेगळ्या प्रकारचं राजकारण पूर्वीपेक्षा झालेलं आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे लोक सुज्ञ आहेत, मतदार सुज्ञ आहेत. प्रत्येक ग्रामीण भागात असो, शहरी भागात असो, शिकलेला वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आपलं स्वतःचं भलं, देशाचं भलं हे लोकांना चांगल्या प्रकारे कळायला लागलेलं आहे. त्यामुळे आजचं राजकारण जे आहे, लोक विकास करा नाहीतर पुढच्या वेळी तुम्हाला हकलपट्टी करू या प्रकारचं राजकारण चाललेलं आहे. मधल्या काळात राजकारणामध्ये छोट्या छोट्या पक्षांचा उदय झाला होता, लोक ऑप्शन शोधत होते. परंतु आत्ताच्या काळामध्ये बघाल तर लोकांचा कल हा विचारधारा असलेल्या पक्षांकडे, योग्य नेतृत्व असलेल्या पक्षाकडे वळू लागलेला आहे. आणि याच्यामध्ये विशेष सांगायचं झालं तर योग्य विचारधारेचे पक्ष जे राष्ट्रीय पक्ष आहेत ते नक्कीच लोकांनी त्याकडे बघायला सुरुवात केलेलं आहे. आजच्या जर युगामध्ये बघाल तर नरेंद्र मोदींसारखं ज्येष्ठ नेतृत्व ज्यांनी ह्या देशाला एक दिशा देण्याचं ठरवलेलं आहे आणि लोक तरुण त्याकडे आकर्षण राजकारण करतात. सर्वच राजकीय पक्षांचं म्हणायचं झालं तर मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियाचा आज इन्व्हॉल्वमेंट आहे. सोशल मीडियावर काय चाललं आहे पत्रकारांच्या माध्यमातून अथवा अनेक विचारवंतांच्या माध्यमातून लोकांपर्यंत चांगलं काय, वाईट काय, देशात काय चाललंय, राज्यात काय चाललंय, तुमच्या विभागात काय चाललंय हे सहजपणे आणि लवकरात लवकर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून पोहोचतं आणि याचा फार मोठा इफेक्ट जो आहे राजकारणावर होत आहे. आणि त्याच्याचबरोबर इतर जे फॅक्टर आहेत, आर्थिक गणितं, वेगवेगळ्या एजन्सींचं इन्व्हॉल्वमेंट, यामुळे राजकारण जे आहे ते आता लोक जी प्रगत विचार करत आहेत ती विकासाचं राजकारण नक्कीच आहे. आणि यापुढील राजकारण हे प्रत्येक समस्येवर उत्तर देणाऱ्या पक्षाकडे झुकणारं असेल, जनतेचा विकास का काम करणाऱ्या पक्षांकडे झुकणारं असेल, एवढं मात्र नक्की.
महायुतीच्या माध्यमातून ह्या निवडणुकीला सामोरे जाताना मित्रपक्षांचा सहवास कसा मिळतोय?
कर्जत नगर परिषद निवडणुकीच्या बाबतीत बोलताना प्रामुख्याने सांगेन की महायुतीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला जेव्हा सामोरे जातो तेव्हा शिवसेना पक्षाचे नेते, शिवसेनेचे कार्यकर्ते यांची इन्व्हॉल्वमेंट, आर पी आयच्या सर्व कार्यकर्त्यांची, त्यांच्या नेत्यांची इन्व्हॉल्वमेंट आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ते आणि नेत्यांची इन्व्हॉल्वमेंट जर बघितली तर ही महायुती ही एकत्र जी लढतायत ते एक युतीचं प्रतीक हे अगदी एकमेकांशी वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असे न वागता हे एकाच पक्षाचे आहेत या प्रकारचं वातावरण दिसतंय. जेव्हा पालकमंत्री महोदय कर्जतमध्ये येतात किंवा भारतीय जनता पार्टीचे नेते येतात किंवा कार्यकर्ते येतात, हे सुवर्णा जोशी कशा निवडून येतील? शिवसेनेच्या पक्षाच्या नसून त्या महायुतीच्या नेत्या आहेत, महायुतीच्या एक आपलं प्रतिनिधी असतील या प्रकारचं वातावरण दिसत आहेत. आणि ज्या प्रकारे जगदीशभाईंची इन्व्हॉल्वमेंट आहे, इथले स्थानिक कर्जत तालुक्याचे आर पी आयचे अध्यक्ष आहेत त्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे, स्वतः जरी ते एका ठिकाणी निवडणूक लढवत असले तरी त्यांची आत्ताची जी इन्व्हॉल्वमेंट आहे ती सर्वव्यापी आहे. संपूर्ण नगरपालिका क्षेत्रात काय चाललंय, या महायुतीच्या सीट जास्तीत जास्त कशा निवडून येतील या प्रकारचं राजकारण प्रत्येक नेता करताना दिसत आहे. मग ते महेंद्र थोरवेजी असोत, या आपल्या तालुक्याचे अध्यक्ष पंढरनाथ राऊत असोत किंवा या महायुतीतील प्रत्येक सामान्य कार्यकर्ता जो ग्रामीण भागातून सुद्धा येऊन या नगरपालिकेमध्ये इंटरेस्ट घेत आहे की ही नगरपालिकेत परिवर्तन झालंच पाहिजे. त्यामुळे महायुतीच्या बाबतीत मी सांगेन की दुधात साखर मिसळलेली आहे त्याप्रमाणे हे कार्यकर्ते एकमेकात मिसळलेले आहेत, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा दुजाभाव दिसत नाही.
कर्जत नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीला महायुती एक चांगल्या प्रकारे सामोरे जाते, परंतु तेवढेच प्रतिस्पर्धी आव्हान हे महाआघाडीचं समोर आहे, काय वाटतंय?
महायुतीसमोर महाआघाडीचे जे आव्हान आपण म्हणताय, आम्हाला ते आव्हान या पूर्ण नगरपालिकेच्या निवडणुकीत कधी वाटलंच नाही. कारण ज्या प्रकारे तयारी केली गेली होती, महायुतीकडून जी तयारी झालेली आहे आणि ज्या प्रकारे एकत्रित येऊन जो फोर्स लागलेला आहे, मग या निवडणुकीमध्ये वेगवेगळे नेते असतील, शिवसेनेचे सन्माननीय नेते असतील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रशांतजी ठाकूर, त्यानंतर आमचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी स्वतः जो इंटरेस्ट घेतलेला आहे या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये, आम्हाला निवडणूक इतकी सोपी वाटायला लागलेली आहे की घरोघरी जाताना जो रिस्पॉन्स मिळतोय, ज्या प्रकारची लोकं भाषा करतायत, अगदी ज्या विभागांमध्ये आम्ही कधी जाऊ शकत नव्हतो अशी परिस्थिती होती, त्या विभागांमध्ये लोकं बिनधास्त फिरून अगदी कॉन्फिडन्सने राजकारणात उतरलेले आहेत आणि सीट निवडून येतील या प्रकारचे ज्या प्रकारे लोकं बोलतायत, ज्या कर्जत संपूर्ण शहरामध्ये फिरताना आम्हाला जे जाणवतंय, लोकं परिवर्तन म्हणतायत, लोकं म्हणतायत की महायुती नक्कीच आमचा पहिला ऑप्शन असेल. या प्रकारे जेव्हा आम्हाला रिस्पॉन्स मिळतो त्यावेळेला आम्हाला वाटतं की आमच्यासमोर काही आव्हानच नाही आहे. आम्ही ही निवडणूक लीलया पेललेली आहे आणि आमच्या सर्व नेत्यांनी, शिवसेनेच्या असोत, भारतीय जनता पार्टीच्या असोत अथवा आर पी आयच्या असोत, यांनी ज्या प्रकारे लढवायला घेतलेली आहे, आम्हाला कुठलंही आव्हान वाटत नाही. शंभर टक्के विजय हा महायुतीचाच असेल.
राजेशजी, महायुतीसाठी कर्जत बाजारपेठ ही मोठी मतपेटी असल्याचे बोलले जात आहे, तर हे सार्थ ठरेल असं वाटतंय आपल्याला?
नक्कीच विलासजी, बाजारपेठ हा नेहमीच महायुतीचा गड लागलेला आहे. शिवसेना असो, भारतीय जनता पार्टी असो, यांचं नेहमीच तिथे वर्चस्व राहिलेलं आहे. मागच्या नगर परिषदेमध्ये पण आपण बघाल तर महायुतीचंच प्रतिनिधित्व तिथून होतं आणि आत्ता तर त्या विभागातून अनंत काकांनी जे काम करून ठेवलेलं आहे ते आजही दिसत आहे आणि ते नगराध्यक्षांना त्याची मदत तर होईलच, पण तिथे स्थानिक उमेदवारांना सुद्धा होईल. आणि मोठ्या प्रमाणावर तिथे जी वस्ती आहे ती ब्राह्मण समाजाची असो अथवा व्यापारी समाजाची असो, या ठिकाणी जे प्रतिनिधित्व दिलेलं आहे सर्व विचार करून दिलेलं आहे. आता आपण या सर्व जेवढे नगरसेवक लढत आहेत त्याच्यामध्ये बघाल तर व्यापारी वर्गाचे प्रतिनिधी म्हणून अशोक ओसवालांसारखा एक व्यापारी वर्गातला माणूस हा भारतीय जनता पार्टीने एक चेहरा दिलेला आहे. तर व्यापारी वर्गाचे प्रश्न समजून त्यांच्यामध्ये राहणं राहून व्यापारी वर्गाचे प्रश्न कोण सोडवू शकतो तर त्यांचा प्रतिनिधी सोडवू शकतो. या सर्व उमेदवारांमध्ये इतर कोणत्याही पक्षाने अशा प्रकारचा उमेदवार दिलेला नाही आहे आणि अशोक ओसवालांच्या रूपाने व्यापारी लोकांचा प्रतिनिधी हा शंभर टक्के नगरपालिकेत जाणार आणि व्यापारी लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवणार. त्यामुळे आम्हाला तिथे कुठलंही आव्हानच वाटत नाही, कारण आम्हाला तिथे ऑप्शनच काय व्यापाऱ्यांना सुद्धा नाही आहे. अशोक ओसवाल हे नक्कीच व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून जातील आणि बाजारपेठेत राहणारे सर्व सर्व जो हा सुजाण वर्ग आहे तो यांच्या पाठीशी उभा राहील यात मला शंका नाही.
राजेशजी, ह्या निवडणुकीला कर्जत नगर परिषदेमध्ये आपण महायुतीच्या माध्यमातून सामोरे जात असताना भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष सन्माननीय प्रशांत दादा ठाकूर आणि माजी आमदार तथा कर्जत विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय देवेंद्रजी साटम या दोघांनी ज्या पद्धतीने ह्या रचनेमध्ये सहभाग घेतलाय, तर काय सांगाल?
रायगड जिल्हा अध्यक्ष प्रशांतदादा ठाकूर यांच्याबद्दल बोलताना मी नक्कीच सांगेन की तुम्ही अनेक निवडणुका पाहिलेल्या असतील की प्रशांतदादा ठाकूर हे पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह होऊन त्याच्यामध्ये नेतृत्व करतात आणि दादांनी आम्हाला गेल्या वर्षभरात कर्जत नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून जी तयारी करायला लावली आणि ज्या प्रकारे आमच्याकडून तयारी करून घेतली त्यात मला शंभर टक्के खात्री आहे की दादांच्या हाती नेहमी यश येतं याच्या बाबतीत, की कार्यकर्त्यांकडून काय काम करून घ्यावं, कशा जबाबदाऱ्या द्याव्यात आणि त्यांच्याकडून ते करून घेणं, याच्या बाबतीत गेल्या वर्षभरातली ही जी तयारी आहे आणि आता नगरपालिका निवडणुकीमध्ये स्वतः प्रत्येक उमेदवाराच्या मुलाखतीमध्ये सहभागी होऊन त्याच्या पर्सनल याच्यामध्ये जाऊन योग्य उमेदवार निवड प्रक्रियेमध्ये त्यांनी अतिशय इंटरेस्ट घेऊन काम केलं. त्यामुळे नक्कीच हा जो सपोर्ट आहे दादांचा त्यामुळे प्रशांतदादा ठाकूर यांचं योगदान हे जबरदस्त आहेच, परंतु आपल्याला माहिती आहे की देवेंद्र साटम साहेब यांनी या संपूर्ण मतदारसंघाचं तीन वेळा नेतृत्व केलेलं आहे. इथल्या नक्की समस्या काय आहेत, लोक कशाने काय अपेक्षा आहेत लोकांच्या, हे समजून घेणारं नेतृत्व आज आमच्याकडे आहे. आणि असं नेतृत्व जे आहे ते नेतृत्व लोकांना भावतं, लोकांपर्यंत पोहोचणारं नेतृत्व असे आमचे देवेंद्रजी साटम साहेब आहेत. त्यामुळे ही कर्जत निवडणूक जी सोपी झाली ते देवेंद्र साटम यांच्या मार्गदर्शनामुळे झाली, कारण त्यांचं योग्य मार्गदर्शन होतं की तुम्हाला कुठे काम केलं पाहिजे, कुठल्या क्षेत्रामध्ये जाऊन काय तुम्ही बोललं पाहिजे आणि कोणाशी कसा संपर्क करावा, जनसंपर्क कसा असावा, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमचे साटम साहेब आहेत. आणि त्यांनी जे आत्ता या नगरपालिकेमध्ये आम्हाला दिशादर्शन केलेलं आहे, या आगामी काळात येणाऱ्या विधानसभा अथवा लोकसभा ही जवळच आहे, या सर्व ठिकाणी उपयोगी पडणार आहे, कारण त्यांनी ही आमची पूर्वतयारीच करून घेतलेली आहे आणि त्याचे जे टेस्ट रिझल्ट आहेत त्या नगरपालिका.
या राज्याचे राज्यमंत्री तथा रायगडचे सन्माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांचं जर आपण निवडणुकीमध्ये संपूर्ण राज्यामध्ये कुठेही आढावा बघितला तर जिथं जिथं ज्या ज्या निवडणुकीमध्ये त्यांनी पाय टाकलाय तिथं विजयश्री खेचून आले आणि कर्जतमध्ये ते प्रामुख्याने दिवसरात्र काम करतात. ही कार्यकर्त्यांसाठी खूप मोठी एक उपलब्धी आहे. तर काय वाटतंय?
नक्कीच ज्या प्रकारे ह्या कर्जत नगर परिषदेमध्ये रायगड जिल्ह्याचे पा पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी जो इंटरेस्ट घेतला, त्याच दिवशी आम्ही तुम्हाला मी मगाशी म्हटलं की आम्हाला आव्हान वाटत नाही, त्याचं मुख्य कारण म्हणजे चव्हाण साहेब. त्यांनी ज्या दिवशी सांगितलं कर्जत नगर परिषदेमध्ये ते स्वतः इन्व्हॉल्व्ह झाले, त्याच दिवशी आम्हाला खात्री होती की यश म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब. कारण आपण अनेक निवडणुका मागच्या बघितल्या असेल, ते उल्हासनगरची निवडणूक असो, पनवेलची अतिशय आव्हानात्मक वाटणारी महानगरपालिकेची निवडणूक असो, कारण प्रथम निवडणूक होती ती पण साहेबांनी लिहिल्या पहिली. आणि जो चॅनलचं रोजचं खाद्य होतं तुम्हा पत्रकारांचं, अशी पालघरची पोट निवडणूक जिथे भारतीय जनता पार्टीला उमेदवार मिळत नाही अशा प्रकारे वल्गना करणाऱ्या लोकांना दाखवून दिलं की भारतीय जनता पार्टी हे कमळ या चिन्हावर चालणारा पक्ष आहे आणि रवींद्र चव्हाण साहेब काय घडवू शकतात याचं ते उदाहरण आहे. त्यामुळे कर्जत नगर परिषदेमध्ये ज्या दिवशी साहेबांचं इन्व्हॉल्वमेंट झालं त्या दिवशीपासून आज तागायत तुम्ही पाहत असाल की वातावरण कोणत्या प्रकारे बदललं. अगदी कर्जत निवडणूक ही जी चॅलेंज वाटत होते ते इतकं वातावरण साहेबांनी ढवळून काढलं. त्यापूर्वीची इन्व्हॉल्वमेंट नगरपालिका निवडणूक होण्याच्या आधीची आणि नंतरची स्वतः प्रचार फेऱ्यांमध्ये सामील होणं, त्यांचा आढावा रोजच्या रोज घेणं, रोज त्या प्रचार फेऱ्यांचं काय चाललेलं आहे, त्याच्यामध्ये काय मुद्द्यांवर काम करायचं, या प्रकारे तिथे जाऊन काम स्वतः करणं आणि एवढ्या मोठ्या पदावर असताना सुद्धा सामान्य लोकांच्या घरामध्ये जाऊन प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मतदार याच्याशी वैयक्तिक संवाद साधणं ही जी त्यांची का प कार्यपद्धती आहे, लोकांना ते आपले वाटू लागलेले आहेत, आपल्यातले सामान्य वाटू लागलेले आहेत. त्यांना मंत्री महोदय म्हणून जो पाहण्याचा दृष्टिकोन होता तो लोकांचा अतिशय वेगळा आहे. लोकांना आपल्यातला माणूस वाटतो, आपले प्रतिनिधी वाटतात, आपल्याला समजून घेणारे असे पालकमंत्री हे रायगड जिल्ह्याचे ज्या प्रकारे त्यांनी लीड केलं, हे संपूर्ण इलेक्शन कॅम्पेनिंग आहे, हे फक्त आणि फक्त रवींद्र चव्हाण साहेबांच्या भोवती घोटाळताना दिसलं. हे महायुतीला जे दिशादर्शक किंवा इथलं वातावरण ढवळून काढणारं जे नेतृत्व आहे ते रवींद्रजी चव्हाण साहेब झालेले आहेत. आणि मी शंभर टक्के खात्री देतो की चव्हाण साहेबांच्या हाताला जे यश आहे ते तुम्हाला अठ्ठावीस तारखेला शंभर टक्के दिसेल की या ठिकाणी महायुतीचा नगराध्यक्ष बसलेला असेल.
राजेशजी, कर्जत नगर परिषदेच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महायुतीच्या माध्यमातून सामोरे जात असताना गेली पंधरा वर्ष येथे जी सत्ता होती ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता असताना कुठेतरी परिवर्तन झालं पाहिजे हे असं नागरिकांमधून पण ऐकायला मिळतंय, तर त्या दृष्टीने तुमचं मत काय म्हणणार तुम्ही?
नक्कीच ही कर्जत नगर परिषदेची जी निवडणूक आहे ती सत्ता परिवर्तनाची नांदी आहे, यात शंका नाही. परंतु हे सत्ता परिवर्तन होताना त्यामध्ये अनेक फॅक्टर आहेत. कर्जतचे स्थानिक प्रश्न असू दे किंवा हे सुजाण नागरिक जिथे राहतात त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधा इतर ठिकाणच्या सुद्धा, म्हणजे जसं आपल्याला विधानसभा क्षेत्रातून मिळणाऱ्या सोयीसुविधा अथवा महाराष्ट्र शासनाकडून मिळणाऱ्या असू दे किंवा भारत देशाचं काय चाललेलं आहे, आज कुठल्या नेतृत्वाच्या बरोबर आपण काम करत आहोत याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि मी मगाशी जसं तुम्हाला आपण सांगितलं की आत्ताचा युवक सुज्ञ नागरिक हा सर्वव्यापी विचार करणारा आहे. हा छोट्याशा शहराचा किंवा एखाद्या गावाचा आपल्या या विचारापेक्षा पलीकडे जाऊन आज राजकारणामध्ये आपल्या नेतृत्वाचा विचार करत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आर पी आयचं असलेलं महाराष्ट्र सरकारमध्ये असलेलं काम, त्यांनी जनतेसाठी केलेलं सर्वांना भावणारं काम, याच्यामध्ये लाभार्थ्यांना अनेक प्रकारे जे लाभ झालेले आहेत त्याचा इम्पॅक्ट आहे. शिवाय केंद्रामध्ये असलेलं जे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे सर्वव्यापी, याचा सुद्धा इम्पॅक्ट या निवडणुकीवर दिसून येतो. आणि जे अनेक असे स्थानिक प्रश्न आहेत जे कधी सुटलेच नाहीत, ज्या प्रश्नांची उत्तरं लोकांना कधी मिळालीच नाहीत, या अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आता लोक ऑप्शन शोधू श- लागलेले आहेत. आणि त्या ऑप्शनच्या रूपाने ही जी महायुती आहे तो एकमेव असा ऑप्शन दिसतोय की जे लोकांचे प्रश्न सोडवू शकतात. अनेक प्रश्न आहेत, ते नागरी वस्त्यांचे असू दे, नागरी सुविधांचे असू दे, अथवा या कर्जत शहराचा तिसरी मुंबई होऊ पाहते असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा सर्वांगीण विकास झाला पाहिजे याचं जे प्रोजेक्शन दिलं जातंय त्यामध्ये लोक ऑप्शन बघतायत की कोण योग्य प्रकारे बोलतंय. मग तो या शहराचा डेव्हलपमेंट प्लॅन असू दे, तो कशा प्रकारे असो, या शहराचं विस्तारीकरण कुठे कुठे होऊ शकतं, कोणत्या दिशेने होऊ शकतं, कोणत्या गावांपर्यंत होऊ शकतं ते असोत, अथवा ज्या नागरी वस्त्या जिथे खरोखर गरीब लोकांनी आपल्या वस्त्या बनवलेल्या आहेत पण त्यांना अनेक सुविधांपासून अनेक वेळेला वंचित ठेवलेलं आहे, स्वच्छतेचा प्रश्न असू दे, आरोग्याचा प्रश्न असू दे, अथवा सामान्य नागरिकांना अगदी दिवाबत्तीचा प्रश्न कर्जत शहरासारख्या अनेक वस्त्यांमध्ये असणं ही काही योग्य असं दिसत नाही. आणि आपण म्हणतो की हे शहर जे आहे ते ज्या प्रकारे सी ओ साहेबांनी मागे कर्जत स्वच्छ करण्याचं किंवा प्लॅस्टिक मुक्त करण्याचं, घनकचरा नियोजनाच्या बाबतीत जे इनिशिएटिव्ह घेतले होते, असं सगळं असताना सुद्धा अनेक वस्त्यांमध्ये आज बघा काय स्थिती आहे. आम्ही काल क्रांतीनगरमध्ये फिरून आलो, अतिशय दयनीय अवस्था आहे. त्या नागरिकांचं काय, त्यांना कसं आपण प्रस्थापित करणार या कर्जत शहरामध्ये, हे अनेक प्रश्न आहेत जे अनुत्तरितच आहेत. तुम्ही बघा, आपण म्हणतो उघड्यावर शौचास बसू नये आणि कर्जत महानगरपालिका, कर्जत नगर परिषद आपण जेव्हा बोलतो की काय म्हणतो आपण की हगणदारी मुक्त झालेलं आहे, झालेलं आहे का तसं खरोखर नाही झालेलं. हे जे प्रश्न आहेत ते नागरिकांना समजतायत की येणाऱ्या पुढील काळात जर आपण म्हणतो हे शहर ही तिसरी मुंबई असेल तर त्याची उत्तरं लोकांना नाही मिळत आहेत. या नागरी समस्या पंधरा वर्षानंतर जर अनुत्तरित असतील तर लोक नक्कीच प्रश्नाला उत्तर शोधणार आणि त्यांच्या प्रश्नाला उत्तर आज सापडलेलं आहे, जे महायुतीच्या रूपाने सापडलेलं आहे. त्यामुळे लोक नक्कीच म्हणतात की परिवर्तन हे होणारच आणि ते अठ्ठावीस तारखेला आपल्याला दिसेल की महायुतीचा नगराध्यक्ष आणि मोठ्या प्रमाणावर महायुतीचे उमेदवार निवडून आलेले हे मतपेटीतून शंभर टक्के दिसतील.
धन्यवाद राजेशजी, आपण आपला अमूल्य वेळ काढून रणसंग्राम कर्जत नगर परिषद या चर्चासत्रात सहभागी झालात. आपणास ह्या कृषी विश्व वृत्तवाहिनीच्या समूहाच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो आणि चर्चा सत्र संपला असं जाहीर करतो.
धन्यवाद.